जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कोथिंबीर मेथीची जुडी खातेय भाव, पालेभाज्यांचे दर कडाडले. सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत कोणत्याही पदार्थाची लज्जत वाढवणारी कोथिंबीर सध्या संगमनेरमध्ये भाव खात असून 40 ते 50 रुपयाच्या भावाने विकली जाते आहे. त्यामुळे गृहिणीचे भाजीपाल्याचे रोजचे बजेट हे कोलमडलंय. संगमनेरच्या आजच्या शनिवारी 7 सप्टेंबर रोजी आठवडे बाजारात भाजीपाल्याच्या दरात मोठी वाढ झाल्याने ग्राहकांच्या खिशाला कात्री लागली आहे. कोथिंबीर ही प्रत्येकाच्या घरात वापरलीच जाते, पण आता याच कोथिंबीरीचा दर गगनाला भिडला असून कोथिंबीर जुडी थेट 40 ते 50 रुपयांना विकली जाते. कोथिंबीर प्रमाणेच मेथीची जोडी देखील 50 रुपयांना विकली जाते. त्यामुळे सर्वसामान्यांनी मात्र तोंडात बोटे घातली आहेत. शेतमालाची आवक घटल्याने पालेभाज्या तर मिळेनाशा झाल्यात. ज्या थोड्याफार पालेभाज्या उपलब्ध होत आहेत त्यांचे दरही जास्त असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आता काय खावं असा प्रश्न तालुक्यातील सामान्य नागरिकांना भेडसावतोय. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
काय भाव द्यायचे भाऊ? 40 रुपये. काही कमी नाही होणार का?
नाही नाही.
काय खावन काय भाव गिरायकाने हो? हा?
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.